डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राज्यातील जनतेनं ज्या विश्वासानं महायुतीला पाठबळ दिलंय तो विश्वास कामातून सार्थ करून दाखवू. या जिल्ह्यानं नेहमीच पाण्यासाठी संघर्ष केलाय. जलसंपदा विभागाकडून शेतकऱ्यांसह सामान्य माणसांच्याही असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. दुष्काळमुक्त जिल्हा करणं हेच आपलं उद्दिष्ट असेल, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. लोणी येथे जनसंपर्क कार्यालयात मंत्री विखे पाटील यांचं अभिनंदन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरातून महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांची हजेरी होते. सर्वांच्या सत्काराचा आणि शुभेच्छांचा स्वीकार करून मंत्री विखे पाटील यांनी सर्वांशी संवाद साधला. ज्येष्ठ नेते माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, आमदार किरण लहामटे, जलसंपदा नाशिक विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, मुळा लाभ क्षेत्राच्या कार्यकारी अधिकारी सायली पाटील, निळवंडे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता कैलास ठाकरे, प्रदीप हापसे, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हरदे यांसह संभाजीनगर येथील गोदावरी लाभ क्षेत्राशी निगडीत सर्व शाखांचे अधिकारी हजर होते. मंत्रिपदाचा कार्यभार आल्यानंतर मंत्री विखे पाटील यांचं प्रथमच मतदारसंघात आगमन झालं. जिल्ह्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीनं त्यांचा सत्कार केला गेला. जनसेवा संपर्क कार्यालयात मंत्री विखे पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनीच मोठी गर्दी केली. महायुती सरकारनं दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्याची हमी ही नव्यानं स्थापन झालेल्या मंत्रिमंडळाकडून दिली जाईल, असंही विखे पाटलांनी म्हटलंय. महायुती सरकारला सर्वात मोठा जनाधार मिळालाय. याचं एकमेव कारण युती सरकारनं ज्या योजना जाहीर केल्यात त्याची अंमलबजावणी यशस्वीपणे झाली. महायुती सरकारनं आपल्या कामातून लोकांना नवा विश्वास दिला होता. त्याच विश्वासाचं फलित हे निकालाच्या माध्यमातून दिसलं. भविष्यातही हाच विश्वास कामाच्या आणि योजनांच्या माध्यमातून कृतीत उतरवण्याचा प्रयत्न महायुती सरकार निश्चित करेल, अशी ही ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.